निळोबाराय दिंडीचं श्रीगोंदामध्ये आगमन. या ठिकाणी श्रीगोंदामध्ये आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये रिंगण होणार आहे. या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्रीगोंदा नगरीमध्ये संत निळोबाई दिंडीचं ठिकाणी आगमन स्वागत झालेलं आहे. आपली श्रीगोंद्यामध्ये दिंडीचं आगमन झालेलं आहे. वारकऱ्यांचा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे.
तुळशीवाले सर्वांनी बाहेरच्या साईडने उभं राहायचंय. जे ते चोप चोपदार आणि विनेकरी आतल्या बाजूने उभं राहायचंय.
श्रीगोंदा माध्यमिक विद्यालयामध्ये च्या बाहेर हा तंबू भव्य प्रमाणात मोठा तंबू उभारण्यात आला वारकऱ्यांसाठी आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी रिंगण सुरू होते.
अस्वाला रिंगण दाखवण्यात येते पहिला.
हॅलो.
माऊली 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 माऊली. माऊली, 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 माऊली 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 धरा. पुंडलिका वरदारी गोपाळ पाटील मोठे, गोपाळ पाटील मोठे आत या आणि बाळासाहेब शेलार. गोपाळ पाटील मोठे, तुमचं श्रीफळ आणलं ना बंडू, ते श्रीफळ द्या आणि ते शेलार, गोपाळ पाटील चप्पल करा. बाळासाहेब इकडे श्रीफळ द्या. दे, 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 दे. गोपाळ काकाला श्रीफळ दे. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शेलार यांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. बाळासाहेब शेलार यांचं देखील या ठिकाणी सत्कार निळोबाराय संस्थांच्या वतीने भाऊच्या बाजूला. निळोबाराय संस्थांच्या सर्व विश्वस्त पदाधिकारी, अध्यक्ष सगळ्यांचा अंतःकरणापासून आभार. त्याचबरोबर पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या वारकऱ्यांचं देखील अंतःकरणपूर्वक आभार की आपण आमच्या संस्थेच्या आवारात येऊन त्या ठिकाणी आपल्या अश्वाचं रिंगण केलं, त्या ठिकाणी आम्हाला दर्शन दिलं, त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार.
महाराजाच्या पटांगणामध्ये सर्वांनी शिस्तीमध्ये चालायचे, नंबर प्रमाणे दिंड्या चालायच्या पाठीमागे आता या ठिकाणाहून. आणि तिथं भेट झाल्याच्या नंतर, मोहम्मद महाराज दर्शन झाल्याच्या नंतर समाज आरती तिथं होईल. समाज आरती झाल्याच्या नंतर आपलं त्या ठिकाणी आपला मुक्काम ज्या ठिकाणी गोरे त्यांचं ते गोरेंचं मंगल कार्यालय नक्षत्र आणि तुळशीदास या ठिकाणी पालखी सोहळा शेख मोहम्मद महाराजांचे तिथं समाज आरती झाल्याच्या नंतर नंबर प्रमाणे दिंड्या परत त्या ठिकाणी जाते. सर्व वारकरी मंडळींनी नोंद घ्यायची आणि शिस्तीने चालायचं आता या ठिकाणाहून. त्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन. धन्यवाद. नाही, पण हे एक केलं काका, एक केलं. आता मी थोडं एक दोन मिनिट तुमचे घेतो.
पालखी सोहळा इथून पुढे जाणार नाही, आम्ही ठरवून घेतलेलं आहे.